या कामगारांची फायनल रक्कम असेल, व्यापाऱ्यांची रक्कम असेल आणि कारखान्यांना जे काही NCDCच्या माध्यमातून राज्य शासनाच्या थकबाकीवरती जी रक्कम देण्यात आली, त्या 347 कोटीच्या रकमेमध्ये सरळ सरळ अपहार झालेला या ठिकाणी दिसतोय. सभासद कामगारांची आणि व्यापाऱ्यांची जी काही देणी राहिलेली आहे, त्या देण्याच्या स्वतंत्र म्हणजे NCDCने पैसे देताना स्वतंत्र हेडच्या खाली प्रत्येक मथळ्याखाली त्या त्या कामगारांसाठी, त्या त्या व्यापाऱ्यांसाठी पैसे मंजूर केलेले असताना ते पैसे त्यांच्या खात्यावरती जमा करण्याच्या ऐवजी त्या पैशाचा गैरवापर कुठेतरी दुसऱ्याच ठिकाणी झाला आहे, असा आरोप या ठिकाणी आम्ही केलेला होता. परंतु त्या आरोपाचं उत्तर देण्याच्या ऐवजी चेअरमन आणि संचालक मंडळ कुठेतरी याच सर्वसामान्य सभासद शेतकऱ्यांवरती, कामगारांवरती, व्यापाऱ्यांवरती आरोप करतायत की याच लोकांना विरोधी उमेदवार कुठेतरी पदपुरवठा करते. खरं तर परिस्थिती अशी आहे की आयुष्याची 40-40, 42 वर्ष या संस्थेसाठी काम करत असताना या कामगारांनी घालवलेली आहे. म्हणजे आपल्या आयुष्याचा उमेदीचा काळ सहकारामध्ये ही विठ्ठलसारखी संस्था नावारूपास येण्यासाठी या कामगारांनी दिलेली असताना वयाच्या 60-65ला यांना पुन्हा एकदा हक्काच्या पैशासाठी संघर्ष करावा लागतोय. त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? चेअरमन या नात्यानं, संचालक मंडळ या नात्यानं या लोकांचं काम होतं की या आज वय 60 आहे, 62 आहे, 65 आहे, या कामगारांना पावसाच्या दिवसामध्ये उन्हा पावसाचं फिरावं लागतंय, संघर्ष करावा लागतोय. हे दुर्दैवाची वेळ आज चेअरमन आणि संचालक मंडळ यांनी आणली आहे. या उतार वयामध्ये त्यांना त्यांच्या हक्काचे पैसे मागताना सुद्धा लढावं लागतंय. ही खरं तर शर्मेनं मान खाली घालण्यासारखी गोष्ट आहे. एकीकडे कारखाना चालवणारा माणूस म्हणून आपली इमेज महाराष्ट्रामध्ये, जिल्ह्यामध्ये करत असताना आपल्याच परिवारातल्या या कामगारांनी ज्यांच्या घामावरती, ज्यांच्या कामावरती, ज्यांच्या पैशावरती विठ्ठलसारखी संस्था देशभरात नावारूपाला आली, त्या संस्थेच्या या कामगारांच्या चुलीमध्ये पाणी ओतण्याचं काम हे संचालक मंडळ आणि चेअरमन करतायत. त्यामुळे निश्चित आजचं जे आमरण उपोषण आहे, जे अन्नत्याग आम्ही करतोय, या सभासदांचा, कामगारांचा, व्यापाऱ्यांचा, शेतकऱ्यांचा आणि तोडणी वाहतूकदारांचा एक ना एक पैसा मिळाल्याशिवाय आणि या 347 कोटी रुपयांचा हिशोब मिळाल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही, हेच या ठिकाणी सांगतो.